Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पातळ ढोबळी मिरची बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मी तीन ढोबळ्या मिरच्या कापून घेतल्या आहे, एक कांदा, दोन टोमॅटो, कोथिंबीर, एक बटाटा मी कापून घेतला आहे. आता आपण फोडणी देऊ. मी तेल टाकलं आहे, त्यात आपण कांदा टाकणार आहे. कांदा आपला व्यवस्थित लाल झाला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. मी लाल तिखट अर्धा चमचा टाकत आहे. कांदा लसूण मसाला दोन चमचे. व्यवस्थित हलवून घ्यायचं. हळद एक चमचा. बटाटा टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित धुवून. ढोबळी मिरची आणि कोथिंबीर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मी पातळ ढोबळी मिरची बनवणार आहे, त्यासाठी मी थोडासा त्यात बटाटा बी टाकला होता. पाणी टाकून आपण तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकून घ्यायचं. मीठ आपण चवीनुसार टाकणार आहे. व्यवस्थित हलवून मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे थोडे घट्ट होण्यासाठी. आता आपण दहा मिनिटे झाकण लावून ठेवूया बा मिरची शिजण्यासाठी ढोबळी. अशा प्रकारे आपली पातळ ढोबळी मिरची तयार झाली आहे. ते तुम्ही भातासंग किंवा चपातीसंग किंवा भाकरीसंगही खाऊ शकता. अशा प्रकारे आपले ढोब पातळ ढोबळीची मिरची तयार झाली आहे. ते तुम्ही भातासंग किंवा भाकरीसंग किंवा चपातीसंगही खाऊ शकता. झेंडे किचनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.